तर बघा काय माहिती आहे, पात्र उमेदवारांची टक्केवारी केवळ तीन पॉईंट अडतीस टक्के. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचा अंतिम निकाल पेपर एक पहिले ते पाचवी गट आणि पेपर दोन सहावी ते आठवी गट प्रसिद्ध झाला असून या परीक्षेत या परीक्षेत तीन पॉईंट अडतीस टक्के उमेदवार पात्र ठरलेले आहेत. उमेदवारांना त्यांचा निकाल शुक्रवारी चौदा तारखेला संकेतस्थळावर पाहता आला, अशी माहिती राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्तांनी अनुराधा ओक यांनी दिली आहे. या परीक्षेसाठी प्रविष्ट एकूण तीन लाख त्रेपन्न हजार नऊशे बेचाळीस परीक्षार्थीपैकी अकरा हजार एकशे अडतीस प अडुसष्ट परीक्षार्थी पात्र ठरले. या परीक्षेचा अंतरिम निकाल एकतीस जानेवारी दोन हजार चौदा रोजी प्रसिद्ध करून दहा फेब्रुवारीपर्यंत आक्षेप मागवण्यात आले होते. शुक्रवारी परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आला. पेपर एक पहिले ते पाचवी गट आणि एक लाख बावन्न हजार एकशे सहाशे पाच विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यातील चार हजार सातशे एक उमेदवार पात्र ठरले. पेपर दोन गणित विज्ञान सहावी ते आठवी गट सात पंच्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव उमेदवार प्रविष्ट झाले. त्यातील दोन हजार चारशे चौदा उमेदवार पात्र ठरले. तर पेपर दोन सामाजिक शास्त्र सहावी ते आठवी गट एक साठी एक लाख पंचवीस हजार सातशे अठ्ठेचाळीस उमेदवार प्रविष्ट झाले असून चार हजार पंचेचाळीस उमेदवार पात्र ठरले आहेत. पात्र उमेदवारांना अंतिम निकाल पाहण्यासाठी संकेतस्थळ उपलब्ध करून असून प्रमाणपत्राची प्रत संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम यांच्या मार्फत पाठवण्यात येईल, असेही ओक यांनी कळवलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.